इकडे आहे हर्षदा. हर्षदा आणि मी एकाच ब्लॉकमध्ये राहतो. मी सिक्स फ्लोअरला राहते, मी फोर्थ फ्लोअरला राहतो. तर हा, ही पण जळगावची, आम्ही पण जळगावचे.
आणि आम्ही दोघी पण जळगावच्या.
तर नागपूरचे.
हे कोकण विचारत.
अच्छा, कोकण विचारत नाही, सॉरी सॉरी.
कोकण.
कोकण, कोकणचे जे कोणी असतील ना त्यांना हाय करते सरिता. तिला राग आला की कोकणबद्दल काही सांगत नाहीये. हॅलो, नमस्कार सर्वांना. नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे छान सुंदर अशा सकाळच्या देवपूजेने. आज जरा माझी देवपूजा सकाळी लवकरच झाली. त्याचं कारण असं की हरतालिका आहे, सो त्याच्यामुळे म्हटलं आधी देवपूजा आटपून घेऊया. पूजेसाठी जायचं होतं, मग बाकीची कामं आवरता येतील आल्यानंतर. पूजा आटोपल्यानंतर इथे पूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ते मी एकत्र ठेवते. तर इथे पूजेला लागणारं बेलपत्र आहे. आता तुम्ही बघू शकता की एवढी मोठी काडी आणलेली होती, म्हणजे फुलवाले असतात ना त्यांच्याकडूनच आणलेली होती, पण त्यातले मोजून पाच ते सहाच बेलपत्र चांगले निघाली. बाकीची काही तुटलेली होती, म्हणजे पानं जी आहेत ना ती फाटलेली वगैरे होती, तर मग ती तर मी घेतली नाही. आणि त्यानंतर मग पूजेसाठी लागणारे जे काही पत्री वगैरे असतात, नागवेलची पानं आहेत, म्हणजे पूजेसाठी लागणारं सगळं काही, तर ते सगळ्या वस्तू मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या, कारण बाहेरून आणलेल्या आहे तर माती वगैरे लागलेली असते. सो त्यासाठी छान स्वच्छ धुवून घेतलं मी. आणि पूजेचं म्हणजे फुलं वगैरे जिथे मिळतात ना तिथे वेगळंच पद्धतीचे काहीतरी देत होते, मला ते काही पटलं नाही. म्हटलं आपण नेहमी फळं आणि फुलं याचंच हे करतो, तर मग मी ते गार्डनमधून तोडून आणले होते. आता इथे मी हे वस्त्र दाखवते, मला इतके सुंदर हे वस्त्र मिळाले ना, म्हणजे खाली असं आपण चौरंगावर टाकायसाठी खूप सुंदर. आणि याची डिझाईन जी आहे ना ती खूप छान होती. मला म्हणजे बघितल्याबरोबर असं घ्यावंसं वाटलं. आणि खूप स्वस्तमध्ये पण होतं, तीस रुपयाचं होतं हे फक्त. आसन ज्याला आपण म्हणूया, देवपूजा वगैरे करते तर त्या चौरंगावरती छोट्याशा टाकायला लागतं मला. तर इथे बघा हे छान स्वस्तिकचं मिळालेलं आणि हे पण मला वाटतं फक्त वीस रुपयालाच होतं. तर खूप सुंदर दिसत होतं हे. तर मग मी दोन तीन वस्त्र हे घेऊन आलेले होते.
इथे ना असे हे वस्त्र वगैरे खूप कमीच मिळतात, कारण पूजेची दुकानं वगैरे पण कमी आहेत आणि जे आहेत तर मग ते खूप कॉस्टली वगैरे देतात. आणि शक्यतो जेव्हा असं पूजा वगैरे असतात म्हणजे फेस्टिवल असतात ना त्याच वेळेला असे जे काही वस्तू आहेत ना ते दुकानांमध्ये येतात. तर मग मी फुलं घ्यायला गेली होती, मला आवडले, मी घेऊन आली. मग त्यानंतर इथे पूजेचं ताट रेडी करते. माझी खरं तर काहीच तयारी नव्हती, म्हणजे मैत्रिणीकडे जाणार आहोत पण तिथे जायचं की नाही हे सुद्धा मी ठरवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे सगळी स तयारी जी आहे ना ती सकाळी मी केली. आता इथे धोत्र्याचं फूल आणि फूल नाही फळ आणि केवड्याचं पान वगैरे असं मिळतं, तर ते दोन वस्तू मी घेऊन आली होती आणि त्याचबरोबर फुलं आणली होती. आता इथे एकच पांढरं फूल, म्हणजे फुलं पण इतकी महाग देत होता ना तो, पांढरे फुलं तर म्हणजे दहा रुपयाला तीन की चारच मोजून देत होता. तर मग मी तेवढंच म्हटलं महत्त्व आहे पांढऱ्या फुलाला, मग ते मी घेऊन आलेली होती. आणि मग बाकीचे फुलं, बाकीचं सगळं सामान लागणारं दिवा वगैरे ते, नंतर हा शृंगार आणलेला आहे देवीसाठी, पांढरे वस्त्र बनवून घेतले कापसाचे, हळद कुंकू मी नंतर लावलं त्याला, आरतीचं ताट, नंतर एक रुमाल हात वगैरे पुसायला, पाणी, गंग काय म्हणतात पंचामृत वगैरे, प्रसाद, फळं सगळं मी एकत्रित केलं आणि मग नंतर मी ते घेऊन गेली होती. हे आसन घेतलेलं आहे सोबत आणि सगळं साहित्य घेतलं आणि मग नंतर मग मी मैत्रिणीकडे गेली. तर अशा पद्धतीने घाईघाईतच का होईना पण माझी सगळी तयारी झाली. त्यानंतर मग मी लगेचच तयारी केली आणि खूप झटपट तयारी केलेली आहे, कारण काहीच डिसाईड झालेलं नव्हतं साडी कुठली नेसायची किंवा काय, आणि सध्या काहीच सामान मला सापडत पण नाही, अजूनही पूर्ण मी व्यवस्थित अरेंज केलेलं नाही आहे. ही साडी जी आहे ती मी तुम्ही आधी बघितलेली आहे, मी लग्नामध्ये वेअर केलेली होती, तर तीच समोर होती पूर्ण, तर मग मी तीच घेतली. आणि इथे ना केस इतके ओले होते, मी आधी थोडंसं बांधले ते केस, पण ते इतकं विचित्र चेहरा दिसत होता, म्हणून म्हटलं चला थोडंसं आज हेअर ड्रायने यूज करूया आणि थोडंसं केस मग त्याच्याने वाळवून घेतले. त्यानंतर मग नेहमीसारखं बांगड्या वगैरे घातल्या, छान ज्वेलरी घातली, साडी नीट केली, परफ्यूम वगैरे आणि आपला नेहमीचा हलका फुलका मेकअप. यामध्ये सुद्धा बराच वेळ जातो, पण तरीसुद्धा मी अगदी कमीत कमी वेळामध्ये तयारी झाली, कारण सकाळी पूजा करायची होती, त्यामुळे सगळ्या मैत्रिणी एकत्र येणार होतो, तर वेळेत जायचं होतं, त्याच्यामुळे तर अशा पद्धतीने पटापट मी तयारी आटपून घेतली. हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना, आणि मजेतच राहायला हवं. तर आज आहे हरतालिका, म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी सगळ्यात छान दिवस, म्हणजे स्पेशल दिवस बरं का. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या माझ्या सर्व मैत्रिणींना आणि ताईंना, काकींना, मावशींना, म्हणजे सर्वांनाच हरतालिकेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळपासून ना लगबग चालूच आहे, तुम्ही तर बघितलंच, कारण असं काही असलं ना तर मग थोडी धावपळ होते. आणि माझी यावेळेला काहीही तयारी झालेली नव्हती लिटरली, म्हणजे काय साडी नेसायची किंवा पूजेची तयारी, ताट वगैरे काहीच तयारी झालेली नव्हती.
काल सोहम दादाला जेव्हा मी बाहेर घेऊन गेले क्लासला तर त्याच वेळेला येताना थोडंफार पूजेची फुलं वगैरे आणि आज जे लागणार आहे ते साहित्य मी घेऊन आलेली होती. पण त्या व्यतिरिक्त पूजेचं ताट मला सकाळी सापडत नव्हतं किंवा काही साहित्यही मला सापडत नव्हतं. पण सापडलं. तुम्ही बघणारच आहात पुढे की सकाळपासूनचं रुटीन काय होतं, म्हणजे काय काय केलं. तसं तर घरातलं आज काहीच आवरून झालेलं नाहीये, कारण सकाळी सोहमला सोहम स्कूलला गेला, नंतर मिस्टर ऑफिसला गेले आणि त्यानंतर लगेच आज पहिल्यांदा असं झालं मे बी म्हणजे ओकेजनली ज्या दिवशी गरज असते ना त्यावेळेला मी लवकर आंघोळ करते. तर आज पण सकाळी लवकरच माझी आंघोळ झाली, कारण घरातली पूजा वगैरे आवरायचं होतं. बाकीची कामं तर सगळी बाकी आहेत माझी, कारण ती नंतर पण होतील, पण म्हटलं की पूजा वेळेत होणं महत्त्वाचं आहे. सो त्यासाठी देवपूजा वगैरे सगळं मी आटपून घेतलेलं आहे आणि बाकीची पूजेची तयारीसुद्धा केलेली. आणि त्यानंतर मग मी रेडी झाले. आणि जे मी माझ्या म्हणजे नेहमी जेव्हा केव्हा काही सणवार असतात त्यावेळेला जे नेहमी तुम्हाला सांगते तेच मी आताही सांगणार आहे, काही नवीन असं सांगणार नाहीये. ते म्हणजे की पटकन तयारी केलेली आहे आणि तुम्ही ते पाहिलंही काय गोंधळ झालेला आहे सगळं मागे तुम्ही बघू शकता केवढा पसारा झालेला आहे आता बेडवरती. आणि हे माझं नेहमीचंच असतं, मला माहीत नाही, कारण माझ्या डोक्यामध्ये नेहमी असं असतं ना की बाकीच्या गोष्टी आधी आवरल्या गेलेल्या पाहिजे, तयारी काय थोडी इकडे तिकडे झाली तरी चालतं. आणि आता म्हणजे पाच मिनिटात मी साडी वेअर केलेली, कारण हीच साडी समोर होती, याच्यावरची सगळं काही समोरच असं आयतं ठेवलेलं होतं म्हणून पटकन ती काढली, कारण कुठली साडी नेसायची काहीच माझ्या डोक्यामध्ये नव्हतं. आणि आधी तर असं होतं की घरीच मी पूजा करेल, जसं नेहमीच मी पूजा करत असते, म्हणजे आधीपासून जर तुम्ही मला फॉलो करत असणार तर नेहमी मी पूजा ही घरीच करत असते. पण आज पहिल्यांदा इथे मी माझ्या मैत्रिणी सोबत हरतालिका सेलिब्रेट करणार आहे, म्हणजे हरतालिकेची पूजा करणार आहे. सोसायटीमध्येच एक मैत्रीण आहे, म्हणजे आता आमचा खूप छान असा ग्रुप तयार झालेला आहे मैत्रिणींचा. म्हणजे खरंच सांगते इतके वर्ष असं नाही आहे की माझ्या मैत्रिणी नव्हत्या, मैत्रिणी होत्या, पण मराठी मैत्रिणी. तर या सोसायटीमध्ये आल्यानंतर माझ्या बऱ्याच मराठी मैत्रिणी झालेल्या, आमचा पूर्ण ग्रुप झालेला आहे. आणि त्यातल्याच एकाच्या घरी, जिचं नाव ज्योती आहे, आता तिथे गेल्यानंतर मी सर्वांची ओळख करून देणार आहे. आणि त्यांची परमिशनसुद्धा मी कालच घेतली की बाबा व्लॉग मी करणार आहे तर तुम्हाला सर्वांना दाखवलं, इंट्रोड्यूस केलं तर चालेल ना, कारण काय पर्सनली कोणाकोणाला आवडत नाही म्हणून. पण त्यांनी मला परवानगी दिली की हो आम्हाला नक्की आवडेल, कारण तेही माझे व्लॉग आता बघतात. सो तिच्याकडे पूजा आहे आणि मग ज्यांचा उपवास आहे, ज्या पूजा करतात, तर त्या आम्ही सगळं त्यांच्याकडे जाणार आहे. कारण सगळ्या अशा एका ठिकाणी जमलो ना, पूजा करायलाही उत्साह येतो आणि बाकी सगळ्या गोष्टींना पण. सो पटापट मी आवरलेला आहे, कारण लवकर सकाळी लवकर पूजा करायची आहे, तर घरातलं बाकीचं सगळं मी राहू देणार आहे. आणि आता तयार झालेली, कारण एक दहा मिनिटं लवकर जायचं आहे.
तर म्हटलं की आवरून घेऊया पटापट. आणि मी खरंच सांगते, मी काही बघितलेलं नाही कशी दिसते काय दिसते, चांगले दिसणार आहे. <laughs> तयारी केल्यानंतर सगळे चांगलेच दिसतात. तर त्याच्यासाठी. आणि महादेव आहे माझा महादेव, म्हणजे माझे मिस्टर, ते तर सकाळीच ऑफिसला गेले आणि नेहमीसारखं ते जेव्हा येतात तोपर्यंत काही तयारी वगैरे तर राहत नाही, तर असं आहे. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये ना तुम्ही शेवटपर्यंत राहा, कारण आज माझ्या सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या नाही पण ज्या पूजेला येतील ना त्यांना मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून देणार आहे. तर माझ्यासाठी तर स्पेशल दिवस आहे. उद्या गणपती सुद्धा येणार आहे, सोसायटीमध्ये गणपती सुद्धा बसणार आहे, इथून माझ्या समोरूनच दिसतं. तर छान त्याची सुद्धा तयारी. आणि यावेळेचं गणेशोत्सव आहे ना खूप छान होणार आहे. तर खूप सारे ब्लॉग मी शूट करणार आहे, म्हणजे जितकं जमेल तितकं, आणि तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. सो चला आता मी तिच्याकडे जाते आणि तुम्ही मग काय करणार आहात तर तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आणि हो, कंजूसी अजिबात करायची नाही, आजच्या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचं आहे. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. आता ही इथे मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे, म्हणजे जिच्याकडे पूजा करणार होतो आम्ही, तर सगळ्याच मैत्रिणी हिच्याकडे आलो होतो. आणि म्हणतात ना की गावानुसार वेगवेगळ्या पद्धती असतात. तर ही माझी मैत्रीण नागपूरची आहे, तर त्यांच्या साईडला म्हणजे विदर्भात साईडला ना अशी पद्धत आहे की जी काही वाळू किंवा माती आपण ज्या ज्याने शिवलिंग तयार करणार आहोत ती अशी पाण्यामधून काढतात. तर ती मला सांगत होती कसं करायचं, पाच वेळा करायचं आहे. आणि मग तसंच आम्ही सगळ्या मैत्रिणींनी जोडीजोडीने ते सगळं केलं आणि मग त्यानंतर मग त्यापासून ना छान असं शिवलिंग तयार केलं पूजेसाठी.
हा, बास्केटमध्ये आहे आता.
तिची बरी आहे ना तब्येत अशी, मला फार कौतुक वाटतं जे बारीक असतात.
राहतात कसे? माझ्याकडे तेच म्हणतात सगळे, तर बाजूला सगळे असे राहतात.
आई पण पाहा ना केवढी बारीक आहे.
आता इथे बाकीच्या ज्या मैत्रिणी होत्या ना त्यांनीसुद्धा अशा पद्धतीने सगळी वाळू काढून घेतली. आणि खरंच सांगते इतकं छान वाटत होतं ना, भारी वाटत होतं असं सगळ्या मैत्रिणी, म्हणजे मला ना जुन्या आठवणी म्हणजे जुन्या ज्या आठवणी होत्या ना त्या एकदम जागा झाल्या. कारण खूप वर्षाआधी म्हणजे जेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं तर त्यावेळेला सुद्धा आईकडे असताना अशाच पद्धतीने आम्ही सगळे पूजा करायचो एकत्र येऊन. तर तेच मला वाटत होतं. आणि लग्न झाल्यानंतर असं कुठेही प्रसंग आलाच नाही एकत्र पूजा करण्याचा. आणि आता मी अहमदाबादमध्ये असते तर इथे सगळे ना म्हणजे मंदिरामध्ये जाऊनच पूजा करतात, तर मी तर काही जात नाही. पण मग छान वाटलं असं. आणि म्हटलं आता दरवर्षी आपण अशाच पद्धतीने पूजा करायची, तर छान मजा वाटते. एकटं पूजा करण्यापेक्षा सगळ्या एकत्र आलो ना तर खूप छान होतं. ही माझी मैत्रीण आहे जी रेड साडीमध्ये दिसते ना, मोनाली, तर तिला पूजेचं फार म्हणजे माहीत आहे, तर ती सगळं मंत्र वगैरे सगळे म्हणत होती. आणि हे आमच्या ताई अर्चना ताई, तर ह्या आणि ती आम्हाला सगळं सांगत होती कसं कसं करायचं ते. तर बऱ्याच वेळा खूप किती छान असतं ना पूजा वगैरे आपण असं एकत्र येऊन करतो, तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नव्याने शिकायला मिळतात. आता इथे आमच्या मैत्रिणींची पूजा झाली होती आणि आमची एक मैत्रीण राहिली होती, थोडी उशिरा आली होती, त्याच्यामुळे मग तिने पूजा केली. मग आरती वगैरे झाली छान. आणि नंतर आपल्या लेडीजचा म्हणजे हळदी कुंकूचा कार्यक्रम, अ, सवाशिणींचा तर हे तर असतंच कुठलीही पूजा केली तर. आणि आपण मराठी असतानाचा खरंच अभिमान वाटतो, कारण म-, महाराष्ट्रीयमध्ये ना भरपूर असे सणवार असतात, तर ते सगळे असे छान एकत्र केले जातात, सगळे एकत्र येतात, तर फार भारी वाटतं. आणि मला तर माझ्यासाठी आता सगळं स्पेशल असणार आहे, कारण हे माझ्या मैत्रिणी आहे, छान मैत्रिणींचा ग्रुप झालेला आहे आणि आता प्रत्येक फेस्टिवल आता आम्ही असेच सोबतच, अ, साजरे करणार आहोत. गणेशोत्सव येत आहे म्हणजे लगेचच. आता तुम्ही ज्या दिवशी हा ब्लॉग बघणार त्याच दिवशी आमच्या सोसायटीमध्ये गणपतीची स्थापना झालेली असणार, तर शक्य होईल तितके छान छान ब्लॉग
चालू
या या.
मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
तर चला मग पुढचा ब्लॉग हा तुम्ही कंटिन्यू बघा. चला, आमची पूजा मस्त झालेली आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की इतक्या वर्षानंतर म्हणजे माझी अशी मस्त आरामात पूजा झाली, ती पण सगळ्या माझ्या मैत्रिणींसोबत. सो मी तर खूप हॅप्पी आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तर मी दाखवलं सगळ्या मैत्रिणी ज्या काही पूजा करत होत्या, म्हणजे शॉर्टमध्ये दाखवलं, खूप खूप असं हे नाही. तर आता मी तुम्हाला सर्वांना इंट्रोड्यूस करून देणार आहे माझ्या मैत्रिणींना. तर इथे आहे ही माझी मैत्रीण प्रियंका, प्रियंका आंबेकर, म्हणजे नवीन सोसायटीमधल्याच सगळ्या मैत्रिणी आहेत. त्यानंतर इकडे आहे, कुठे गेली ही, हां, ही आहे मोनाली, मोनाली देशमुख, मोनाली भावसार, भावसार सॉरी, नवीन गोंधळ गोंधळ होऊन जातो.
मोनाली भावसार.
आणि ही आम-, आमच्याच साईडची म्हणजे जळगावचीच आहे बरं का. म्हणजे चला कोणीतरी जळगावचं भेटलं त्याचा जास्त आनंद होतो.
आहे.
<laughs> जळ म्हणजे सगळ्याच आपल्या इथल्याच आहेत, महाराष्ट्रातल्याच आहेत. त्यानंतर मग, अ, इकडे आहेत आमच्या ताई आणि, अ, अर्चना आणि सरिता. हाय तर कर मग कळेल.
हाय, नमस्कार.
हा, तर आता तुम्ही म्हणणार की, अ, यांना ताई मी असं का म्हटलेलं आहे, तर ॲक्च्युली आमच्या ग्रुपमध्ये सर्वात मोठ्या ताई आहेत, पण आम्हाला बरोबरीने टक्कर देणारे आहेत, म्हणजे आमच्यापेक्षाही जास्त उत्साही असतात ताई सगळ्याच गोष्टींमध्ये, नाही ताई?
Yes yes.
हा, तर मग म्हणून म्हणजे सुनबाई येणार आहेत बरं का, काही वर्षांनी ताईंकडे सुनबाई येणार आहे, पण तरी सुद्धा आमच्या बरोबर असतात त्या, तर आम्हाला खूप छान वाटतं आणि नवीन नवीन शिकायला पण मिळतं ताईंकडून. सो ताईंचं नाव अर्चना, ही आहे सरिता. त्यानंतर इकडे आहे हर्षदा. हर्षदा आणि मी एकाच ब्लॉकमध्ये राहतो. मी सिक्स फ्लोअरला राहते, मी फोर्थ फ्लोअरला राहतो. तर हा, ही पण जळगावची, आम्ही पण जळगावचे.
आणि आम्ही दोघी पण जळगावच्या.
तर बघा सगळे कसे एकत्र आलो की नाही, मुंबईचे पण आहेत ना, दाखवेल मी सांगेल. त्यानंतर ही राहिली ना, कुठे गेली ती?
हो.
जिच्या घरी आम्ही पूजा केलेली आहे तर ती आहे ही ज्योती.
काय नाशिकचे पण आहे. तुम्ही नाशिकचे आहात का? हो,
आणि ज्योती आहे नागपूर साईडची ना, कुठलं गाव?
नागपूर, नागपूर, खास नागपूर.
नागपूर, प्रॉपर नागपूरची. तर आल्या आल्या मी तिला तेच सांगत होती की मी पण नागपूरला राहिलेली आहे, त्याच्यामुळे तिच्याशी पण थोडंसं कनेक्शन आहे नागपूरची.
म्हणजे नागपूरचं कोकणच्या लोकांना विचारत कोकणची विचारत नाही.
अच्छा, कोकण विचारत नाही, सॉरी सॉरी.
हाय कोकण.
कोकण, कोकणचे जे कोणी असतील ना त्यांना हाय करते सरिता. तिला राग आला की कोकणबद्दल काही सांगत नाहीये. आणि मागे जी दिसते ना ग्रीन ड्रेसमध्ये ती आमची नवीन मैत्रीण मोनिका. मोनिका आणि ज्योती आधी एकाच सोसायटीमध्ये असायच्या, तर छान मिळून पूजा वगैरे करायच्या. तर आज ती इथे आली आमच्या सोसायटीमध्ये आणि आम्हाला पण नवीन, म्हणजे ती हिंदी आहे, तर मैं बोल रही हूँ की हमें भी नया
इंट्रोडक्शन झालंय सगळं. यांचं इंट्रोडक्शन झालंय सगळं.
हाँ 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 हाँ.
फ्रेंड, मतलब नई फ्रेंड मिल गई है. तो ही आहे मोनिका आणि तिची छोटीशी मुलगी ही बघा, ती खूप क्यूट आहे, मस्त.
गोड आहे फार.
देखो, हाय, से हाय.
हाय कर दो, ये देखो इधर इधर.
वीडियो में से हाय.
नाही करतो बेटा.
हाय, से हाय.
आता नऊ मजले चढायची जोर आले.
उसको पता है हम लोग भी शूटिंग.
हा?
हा तेच ना. तर अशा प्रकारे आमची पूजा पण झाली, मस्त गप्पा वगैरे पण सगळ्या झालेल्या आहेत.
आली आहे ना.
हे बघा.
नऊ मजले खूप होतात.
चलो बाय बाय.
आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्या अशा मैत्रिणी लेडीज सगळ्या अशा जमा झाल्या ना तर वेळेकडे तर काही कोणाला भान नसतं, सगळ्या गप्पांमध्ये नाही सरिता, सगळ्या गप्पा गप्पांमध्येच वेळ जातो.
हा, वेळ जातो, वेळच कमी पडतोय आम्हाला बोलायला.
हम्म.
जेवढा वेळ मिळेल तेवढा पण कमी पडतो. आमच्या नाशिक आहे ना तिसऱ्या मजल्यावर.
तर चला आता हे झालं, तुम्हाला कुठे जायचं नाही, आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहायचंय. आणि हो, ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक नक्की करा, माझ्यासाठी नाही माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आजच्या ब्लॉगला लाईक नक्कीच करायचं. आणि जे नवीन आहेत त्यांना मी सांगेल की प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला.